Rahimatpur प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत हत्तीरोग प्रतिबंधनासाठी रात्र रक्त नमुने संकलन मोहीम राबविण्यात येत आहे. यामध्ये कोल्हाटी वस्ती, डॉक्टर आंबेडकर नगर, साठेनगर, बेघर वस्ती, मोहल्ला व गांधीनगर या भागातील नागरिकांचे रक्त नमुने संकलित करून तपासणी केली जात आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर महेश बोले, वैद्यकीय अधिकारी व तालुका पर्यवेक्षक श्री व्ही एस गुजर यांच्या देखरेखीखाली आरोग्य सेवक श्री अजित मल्लकमीर, श्री प्रशांत भोसले व श्री आदर्श गुरव यांनी आरोग्य शिक्षण देत रक्त नमुने संकलित केले. ही मोहीम हत्तीरोग निर्मूलनासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे.
नमस्ते, मी अजित अशोक मल्लकमीर, प्राथमिक आरोग्य केंद्र Rahimatpur येथे आरोग्यसेवक या पदावर कार्यरत आहे. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्या वतीने ज हिवताप, हत्तीरोग, जलजन्य आजार N V B D C P या कार्यक्रमाअंतर्गत हत्तीरोग सर्वेक्षण दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस ते चौदा बारा दोन हजार चोवीस या कालावधीत पूर्ण महाराष्ट्रभर ठराविक गावं निवडून तेथे हत्तीरोग सर्वेक्षण केलेले जाते. सदर कार्यक्रमाअंतर्गत हत्तीरोग हा क्युलेक्स हा डास चावल्यामुळे होत असून ह्या डासाच्या चावण्यापासून हत्तीरोगाचा प्रसार होतो. त्याचे निदान होण्यासाठी हत्तीरोगाचे रात्रकालीन रक्तनमुने घेण्याचे असतात. ह्या काय रात्रकालीन रक्तनमुने घेण्याचे असतात. त्यामध्ये Rahimatpur अंतर्गत स्लम एरिया, जिथं झोपडपट्टी व ज्या दाट व लोकवस्तीचे ठिकाणं आहेत, ओढ्या कडेला जास्त वस्ती आहे, तेथील रक्तनमुन्यासाठी पेठ म्हणजे थोडक्यात आंबेडकर नगर, साठेनगर, कोल्हाटी वस्ती, मोहल्ला, गांधीनगर ही ठिकाणे निवडलेली आहेत. त्या कालावधीत आता नऊ तारखेपासून आम्ही हे रक्तनमुने सर्वेक्ष संकलन चालू केलेले आहे. त्यामध्ये हत्तीरोगाचे निदान होण्यासाठी बोटातून रक्त घेणं गरजेचं असते आणि तेही संध्याकाळच्या वेळेसच. त्या रक्ताचे तपासी तपासणीतून त्या मायक्रो मायक्रोफायलेरिया याची लागण झालेली आहे किंवा नाही हे तपासणीअंती कळालं जातं. बरं, ह्या लक आजाराच्या अधिशयन काळ हा दीर्घकालीन आहे, म्हणजे सहा महिने ते दीड ते दोन वर्षापर्यंत लक्षणं दिसायला लागतात, त्यामुळं लवकर निदान होत नाही, तोपर्यंत बराच कालावधी गेलेला असतो. आणि ह्याला असा स्पेसिफिक उपचार नाही, त्याला फक्त आपण थोपवू शकतो, तो आजार वाढू नये आहे तेवढाच त्याला आपण थोपवू शकतो. त्यामुळं आपण त्याला ज्यावेळेस मायक्रो मायक्रोफायलेरिया ह्या जंतूची लागण होते त्यावेळेस तो आजार नियंत्रणासाठी आपण फक्त त्याला तीन महिन्यातून तेरा दिवस डी ई सी या गोळ्या दिल्या जातात. असे वर्षातून प्रत्येक तीन महिन्यातून एक वेळ तेरा दिवस असे त्याला त्या डी ई सीच्या शंभर मिलीग्रॅमच्या गोळ्या दिल्या जातात वयानुसार. ह्याची विकृती मोठी असते, म्हणजे हा ज्यावेळेस पाय मोठा होतो त्यावेळेस मॅन पॉवर लॉस होती, आर्थिक पॉवर लॉस होती, म्हणजे ते कुटुंब आर्थिक विवंचनेत सापडतं. म्हणून ह्याची तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं पूर्ण राज्यभर ठराविक गावं निवडलेले आहेत हत्तीरोग सर्वेक्षणासाठी. त्या सर्वेक्षणात आपण रक्त तपासणी करून घेऊन मायक्रोफायलेरियाची लागण आपल्याला झालेली आहे किंवा नाही हे तुम्ही बघू शकता. सदर रक्त नमुने नमुने संकलनासाठी या ठिकाणी तीन जणांची टीम केलेली आहे. त्यामध्ये श्री अजित मल्लकमीर, श्री प्रशांत भोसले, श्री आदर्श गुरव यांची टीम असून तसेच जिल्हाभर बाकीच्या ठिकाणीही टीम कार्यरत आहेत. या संकलनात प्राथमिक आरोग्य केंद्र Rahimatpur नगरपालिका यांनी सहकार्य करत असतात. ते दिवसभर जनजागृती करत असतात व रात्रकालीन सर्वेक्षण आम्ही करत असतोय. प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी श्री महेश बोले, श्री श्रीमती नीलम मदने यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभत असते.